नमस्कार, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे आणि माझं चालू आहे स्वयंपाक. साडेसात वाजत आले त्या. मुलांच्या डब्यासाठी केली आहे तर टमाट्याची भाजी आणि चपात्या पण झाल्या त्या डब्यापुरत्या. आता हे राहिलेल्या चपात्या लाटून घेते मी. पावणे नऊ वाजलेत आता आणि सगळा स्वयंपाक करून झाला आहे. आता करायची ते जेवणं. आता बसलो आम्ही जेवायला.
नाही पाणी लागलं काय हे का
आता जेवण करून घेऊ.
पाणी
जेवणामध्ये आज बटाट्याची भाजी आणि टोमॅटोची चटणी, चपाती आणि कच्च्या कैरीच्या फोडी केल्यात हळद मीठ लावून तोंडी लावण्यासाठी. चला जेवण करू आता. जेवणं झाली आणि घरची कामं तशीच ठेवली, उन्हाची करायची परत. आणि सकाळ सकाळ चाललो आहे आता आम्ही गव्हाचा सारवा वेचायला, कारण दुसरेच कामं वाढत गेले त्याच्यामुळे गव्हाचा सारवा काय वेचायचा राहून गेला. आता आज चाललोय सकाळ सकाळ जावं म्हणलं, बारा वाजेपर्यंत उन्हाच्या आधी वेचून घ्यावं. पोरं गेली सगळी शांतता वाटते घरी हो का.
करमत नाही बाय तुम्हाला काय शांतता
करमत तो शांतता आम्ही म्हणलं आहे तेव्हा करमते आम्हाला.
एक तरी असल्यावर बरं असतं करमत.
हां, एक्झाम पण नाही आता करमत नाही.
कोणीच नाही ह्याने दिसायचं
भुईमुग चांगला उचलला का नाही हो?
होय.
गवार शेंगा आले तोडायला अजून.
गव्हाचे आले तिसरा पर काय करायचं?
आलो आता गव्हाच्या रानात आणि पाटे आणले ते.
चांगला पडलाय बघ सर्व.
हम्म उन्हाचं ते कापलेलं आता इचून घ्यायचं सगळं आपल्याला आता.
हम्म पाखराने खाऊन घेतला. गेल्या वर्षी तीन पायल्या गहू झालते.
गेल्या वर्षी ना, हां गेल्या वर्षी सारव्या चलाला तीन पायले गहू झालं.
हम्म पाहिली असं होईल असं करूच नाही. काळे यायचं असं इथे आमचं
हम्म चला आता सकाळ सकाळ हे इचून घेऊ पटापट, कारण परत लय ऊन लागते.
किती आहे आमचं गावात वेचायचं काम आहे आता.
उन्हाचं काय काम करू वाटत नाही परत असलं.
थोड्या वेळात येतो तासाभरात होतोय.
हां
टपकाळ टपकाळ लोंब्या घ्यायच्या सरा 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 की निघायचं पुढं. उरक
हे आपल्याकडनं गहू कापताना जे लांबे खाली पडले ते त्याला सारवा म्हणते ते, आणि तिथे इचून घ्यायचं आपल्याला. उन्हाचं कापल्यामुळे पडलं जरा जास्त. ही एक सारा झाला इचून आणि एका साऱ्यात आपल्याला एवढ्या लांब्या सापडले त्या. आणि जेवढ्या लांब्या पडल्या ते ना तेवढ्या सगळ्या लांब्या अशा मोठ्या मोठ्या आहेत त्या. आणि आपल्याला गहू करून बरेच दिवस झालं तेव्हापासून पाखरं खाते ते, आणि पाखरांनी खाऊन पण आपल्याला बऱ्याच लांब्या सापडले त्या. चला आता दुसऱ्या साऱ्याला सुरुवात करू यायला. दीड दीड सारा सारवा यायला आणि आता अचानक सांगितले डाळिंबीतलं गवत काढायला, त्याच्यामुळे आता सारवा यायचा थांबवला आम्ही आणि चालू आहे आता डाळिंबीतलं गवत काढायला. आणि आता ते काढते त्या मोहरीची झाडं आहेत ते कुठं कुठं आलेली ते घेते ते गोळा करून. चला जाऊ आता माळावर डाळिंबीतलं गवत काढायला. सारवा परत नंतर येचो आता करून घेता
दोन चार झाडं गवली ती मग अशी ठेवली तर लेकरं खेळायला आणले काहीतरी म्हणून झाडून टाकते त्याला.
घेते रे.
होय मोहरी चांगली तेवढी म्हणलं चोळावं ग.
हां
चोळते झाड चांगली पडते ती.
हो
दहा बारा झाडे असल्या सालभर जाते.
करा तो मी पाण्याची कशी करून घेते.
हा घ्या घ्या पाणी घ्या तर झालं.
हम्म
पुन्हा पापड तेवढं ते त्याचं लांब्यावरती आपण मला एक हां पाटे दे मला एक गोळा करून बसते आल्यावर नीट करून दुपारी.
पिशतो तुका लांब्या आपल्याला आणि चांगली झाली.
ठेवा घरात, आल्यावर परत स्वच्छ नीट करा तिला.
हा झाले केले नाही आता काय राहिलं नाही. बघ मग येळ आहे का नाही तिथं?
आलो आता माळावर आणि इथं कळशी ठेवली आंब्याच्या झाडाखाली सावलीला, पाण्याची काटली. आणि आता एक वाळ राहिलेला आपला गवत कापायचा, ते कापायचे गवत. चला सुरुवात करू आता कापायला. कुठून धरायचं? इकडनं धरायच्या.
तर गव्हात फुल भरलेलं फक्त जागा नाही.
गवताला काय कमी आहे काय?
चला हे धरतो.
दुपारचे एक वाजले त्या आणि ऊन झाले भरपूर, त्यामुळे आता आम्ही चालू आहे घरी. अशा एक जणीनं हिकडली एक आणि हिकडली एक, ह्या दोन्ही पण पाती एक जणीनं धरल्या होत्या आणि लांब लांब गेले त्या आपल्या पाती. एक पात लांब गेली, एक थोडीशी महाग आहे. आणि दोन दोन म्हणले की तिघींनी सहा पाती संगत धरल्या होत्या. आणि आता जायचं घरी. आता पाणी पिऊ आणि गवत गोळा करून जाऊ घरी. घरी आलो आता आम्ही आणि आत्याने सगळी फरशी पुसून घेतली. मी आता आणलेत भांडे घासायला बाहेर, भांडे घासून घेते आता.
आलोय आता दुपारनं आणि सकाळच्याच पातीला बसलोय. सकाळच्या अर्ध्या अर्ध्या पाती येत्या. आधी ही लावायच्या पाती, नंतर परत लागल्या तर मग दुसऱ्या धरायच्या. चला भरपूर गवत आहे, सुरुवात करू आता कापायला. सहा वाजले त्या आणि आपलं चालूच आहे अजून खुरपायला. थोडीशी राहिली अजून पात आणि वारं सुटले, आभाळ आल्यासारखं झाले आणि भरपूर वारं सुटले. मस्त वातावरण झाले, पण अगदी पावसाळ्यातल्यासारखं झाले. पाती लागले त्या, गवत गोळा केलं आणि आता गटूर बांधायचे आणि जायचं आता घरी.
लागत असल्या ह्याच्यावर बिन त्याच्यावर ती एका ढिगाऱ्यातल्या घरामध्ये.
घरी निघालोय आता. गटुड्यात गोरांपाशी टाकलं. बाल्या करमलं तुला आज शाळेत?
ये पण वाटते ना.
हा नाही का? उद्या जायचं का शाळेत मग?
आई
आता आवडते ना शाळा तुला? रोज जायचं होता.
आई आई
बाल्या पाऊस येईल काय?
नाही वास सुटले ग.
वारं सुटलंय काय?
हा थोड्या वेळानं अंधार व्हायला लागले म्हणून.
होय, मला तर वाटलं पाऊसच येईल आता.
काय ग? दादा दिसला.
हा दाजा दिसला का?
दादा
काय म्हणला दाजा?
मला दोन दिस मला मला सकाळी एकदा नाही.
वहिनी दिसली का? दाजा दिसला काय?
तिकडे लांब आहे.
चला आता लाईट काही नाही, आता पटकन हातपाय धुवून करायचं आपल्याला स्वयंपाक. दिवस मावळ आहे आणि इथं आदू काढतोय अंगण झाडून. अय तसं काढते ती बाई माती इकडं सारवलेल्यावर माती इकडे घेते ती का? मग तसं काढतोय काय? बर बाल्या कोणाला काय सांगतोय
कोण कोण अरे कुल्फी
अजून?
प्यासी अजून कुल्फी
तुझ्या शाळे मागत पडते अरे, एवढं खायचं आणायचं म्हणल्यावर तुला.
आहे ना आईस्क्रीम अजून हा
बाद झाला बाद झाला आता.
लवकर या म्हणा,
लवकर या आणि कुल्फी
पाऊस येईन म्हणा.
औ पावशी लवकर ये.
झोपायच्या आधी सांग यायला, नाही तर आईस्क्रीम आम्हीच खाऊन टाकेल मग सगळी.
झोपता आधी ये, नाही तर मी सगळी ताई जाऊन टाकीन.
बाले आता फोन करून भाऊजीला सांगते खायला आणायला. आता करायला लागली मी संध्याकाळचा स्वयंपाक. चपात्या करायला तवा तापाय ठेवलाय आणि इकडं आमटी फोडणी दिली. पळपड बेलण्याची आमटी करायची. आता आमटी उकळली, बेसन पीठ मळून व्यवस्थित कट करून घेतले. आता टाकू आमटीमध्ये शिजायला. आमटी उकळली की आता टाकायचं त्याच्यामध्ये. उकळल्याशिवाय टाकायचं नाही, उकळ्यावरच टाकायचं. प्रत्येक भागानुसार नाव आहे ती आमटीला. कोण पळपड बेलण्याची आमटी म्हणतं, कोण गोळ्याची आमटी म्हणतं. आमच्या इकडं दोन्ही पण म्हणते ती.
वीडियो आवडला तो लाइक शेयर कर दीजिए आप लोग.